मस्त खवा आणलेला आहे. त्याच्यामध्ये मी असं ना, हे काय आहे आपलं वेलदोडे मस्त कुटून टाकते आहे. सो असं याच्यामध्ये टाकते. हा आपला घरून घरून भावाने बनवून दिलेला खवा करायचा आहे. खवा गोडच लागतो जरा, गोड पाहिजे थोडा. आलं लक्षात? तर त्याची मजा आहे, नाही तर काय मजा आहे. असं झाकण घेतली ती. जिकडे मी फिरत तिकडे पण घ्यायचा कॅमेरा, नुसतं त्याकडे जवळच नाही ठेवायचा. पप्पा उठतील ना का तेव्हा खाते. तुला देऊ का रे? एका वाटीत देऊ का? बरं देते थांब. तुला खायचं दीदी? तुला खायचं खवा? ठीक आहे, चला अजून दोन, अजून वाटे घेऊयात आपण. अक्का तुला पण घ्यायचा का? मग माझ्या मध्येच घे एक चमचा, उगाच वाट नको. टेक्चर बघ, असं मस्त झालेलं आहे खव्याचं. वास, हा वास पण छान येतोय. झाला असेल का आता? हा बरं, हे बघ <laughs> इतक्यावर. नमस्कार. तर आपण गरमागरम खवा खवा काय काय याचं पुसायचं कुठं टाकलं? गरमागरम खवा. तुला मजा येते का कॅमेरा पकडायला? हा काय तरी मजा वाटते का तुला? बस, तुला किती घ्यायचं आहे?
मला थोडंसं.
छोट्या वाटीमध्ये देते. बाकी झाकून ठेवते. हे घ्या. खाऊन सांग कसं झाला. मी बनवलाय.
हा काही.
अरे बनवलं म्हणजे फक्त साखर आणि हे टाकले. वांग्याने बनवलं आपण सांगत है ना?
हा.
वेलदोडे टाकले, वास मस्त होते.
चल काय खाऊन घ्या चल. स्टँड लावून देते इथं, आपण बोलत सगळं रेकॉर्ड होतं आता. बंद कर. ए सांग ना. चल.
छान झालं.
कसं खेळतोय. मी बनवलंय ना, मी आणि गोविंदाने बनवलंय. <laughs> काय मला ओपन होईल.
तुला खायचं बाळा?
नाही बघ ना बाबा, तू अच्छा ट्रेडमध्ये आहे का? मस्त आहे एकदम.
छान झालं.
कसं आहे गायत्री? छान आहे ना? मस्त आहे. घे ना एक दोन घास.
नको, मी खाल्ला.
जास्त गोड नाही झालं, म्हणजे साखर वगैरे सगळं. काय बोलला का?
थोडी अजून वेलची टाकायला पाहिजे होती.
भरपूर आली का गायत्री?
लवंगी चांगली लागेल त्याला.
हे काही पण काय आता लवंग आता याच्यामध्ये काय आहे का?
थोडीशीच टाकायची.
काही आहे का? तुझं काय म्हणणं आहे याच्यावर? लवंग टाकायला पाहिजे असते असते का?
टाकतात की लवंग.
अक्का तू खरं सांग, लवंग खव्यामध्ये टाकतात का?
आता इकडे टाकीत असतील तर काय सांगता नाही येणार.
लवंग असते ग, पण अगदी म्हणजे असं भरभरून नसते, अगदी थोडीशी असते.
अरे विलायची म्हणायची का तुला?
हे
विलायची is different, लवंग is different.
लवंगचं
काळी मिरी तिखट लागते काय का?
काळी मिरी आणि लवंग वेगळी गोष्ट आहे.
लवंग ती लांब आहे.
जाऊ दे. हा
थोडी टाकायची वेलायची.
किती टाकले गायत्री आपण विलायच्या?
किती?
4-5 तरी टाकल्या ना?
4-5 टाक.
मग मग
जास्त टाकलं. थोडी जास्त कुटायची पुढे.
कुठली पण नाहीये. तू आळशीपणा केलास.
ते कुठे
तेच ना, पूड करायची जास्त बारीक.
तुला माहिती आहे आता मी व्हिडिओ घेणार आहे लगेच.
तू खूप आळशी.
माहिती आहे आता आपला हे चालू आहे, लगेच माझ्यावर बोलतोय ना. मी लगेच बंद करून टाकलं.
हा? काय झालं? काय झालं?
नको घेऊ नको.
बाळ काय? तो अजून मान नाही धरत नाही. त्याला असं सवय लावायची, खाली
मी एक दोन घास राहिला ना,
मला नाही.
खेळायची.
बेबी किती गोड खाऊ?
दोनच घास घे.
हा हा.
बघ
अजिबात नाही,
कसं करता.
अजिबात नाही. खालीच खेळायचं, चाटा मारायच्या खाली.
काय मी करू का?
हा, खालीच चाटा मारायच्या बरं का अशाच.
बघितलं ना कसा विषय.
खाली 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 दादा खाली खेळायचं.
हा स्टीलची कढई बघ तिथं. दे. दे ना साईडला दे.
त्याला कवर भाजल्याला मग भारी घ्यायचं आहे ना.
हां.
स्पीड करून घ्यायचं. इकडे साईड बाय साईड मिरच्या चालू आहे, इकडे तेल काढून घेते. तेल गरम करायला टाकू साईडला. हो. काय झालं अक्का भजी? मी तूच बनवली.